कळेल तुला माझ्या अश्रूंची किंमत तेव्हा मी नसेन तुझ्या आयुष्यात मग शोधत राहशील आठवणीत मला तो फक्त भास असेल माझा भरून येईल डोळ्यात आभाळ तुझ्याही गुदमरून जाशील तूही ते इल्याशा ओझात मोकळे असेल क्षितिज नजरे समोर त्या नाही दिसणार ते चांदणे तुला पुन्हा माझ्यात कितीही सहज तोडलेस बंध नात्याचे होईल ती जाणीवही तेव्हा त्या हृदयात पण मी नसेन तेव्हा तुझ्या आयुष्यात स्वप्न काहीतरी वेगळंच पाहिलं होतं पण आयुष्यानं काहीतरी वेगळंच दाखवलं डोळ्यांनी पाहिले जरी कित्येक मॉडर्न मुली तरी मनाने मात्र जरा साधीच हबी जानू सोनूच्या या जमान्यात मला अहो म्हणणारीच आवडली मनातून उठलेला तळतळाट तल शापासारखा असतो जो पिढ्यान पिढ्या जाळत राहतो द्रौपदीच्या तळतळाटाने तल कौरवांचा अंत झाला गांधारीच्या तळतळाटाने यादव वंश संपला आणि एका ऋषींच्या शापाने करण्याचा पराक्रमही व्यर्थ ठरला काहीतर शस्त्र जखम देत आपण तळतळाट आत्म्याला आणि अस्तित्वाला भस्म करून टाकतो तुला आयुष्य म्हणू की प्राण जीव ठेवलाय तुझ्या पुढं गहाण कळू दे ना राजा तुलाही भरता भरत नाही अशी लागली मला तुझी तहान झाडाला जितकं पाणी हवं तितकंच घालावं जास्त पाणी दिलं की मरून जातं ते तसंच प्रेम काळजी बाबतीत आहे जास्त प्रेम काळजी केली की किंमत राहत नाही सुंदर सगळेच असतात कुणाचे विचार कुणाचे गुण कुणाचा रूप आणि आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हे महत्वाचं बनवणाऱ्यानं प्रत्येकाला सुंदरच बनवले फक्त ते बघणं महत्वाचं असा हसावीस तू नेहमीच माझ्या नजरेला दिसावीस तू तसा तर मी एकटाच असतो एकदा तरी माझ्यासोबत बसावीस काही नाती शब्दात नाही सांगतायत ती मनाच्या गाभाऱ्यात जपली जातात सोबत असो वा नसो भावना कायम टिकतात आयुष्यभरासाठी सुखाच्या एका क्षणाने दुःख सारेच मिटत नाही सोडून गेली माणसे जरी नावाची रेघ लवकर पुसत नाही शोधणे वारंवार चुकीचेच ठरते बऱ्याचदा आठवणींचा धागा काही केल्या लवकर सुटत नाही हसण्यातही ना एक वेदना लपलेली असते डोळ्यात पाणी नसतानाही मन मात्र गहिवरलेलं असत एकाच व्यक्तीवर मन स्थिर असलं पाहिजे जुन्याच्या नव्याने प्रेमात पडता आलं पाहिजे इतकं प्रामाणिक आवडत्या व्यक्तीबाबत असावं